नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या चालू घडामोडी पाहणार आहोत. तर यामध्ये आपण एकूण दहा प्रश्न पाहणार आहोत आणि त्या दहा प्रश्नांची महत्त्वाची माहिती देखील पाहणार आहोत. आणि तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओच्या पी डी एफ अगदी फ्रीमध्ये मिळतील. ठीक आहे, तर वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पहिला प्रश्न आहे, अलीकडेच भारतीय वायुसेनेने लिबरल पॉवर या सरावात कोणत्या देशासोबत भाग घेतलेला आहे? लक्षात ठेवा, तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी मलेशिया या देशासोबत. लक्षात ठेवा. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर रॉयल मलेशियन एअरफोर्स म्हणजेच आर एम ए एफच्या सहकार्याने पाच ते नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीत कुआंतन मलेशिया येथे उदार शक्ती दोन हजार चोवीस सराव आयोजित करण्यात आलेला आहे. लक्षात ठेवा. तर आय एफने या सरावात S U thirty M K I लढाऊ विमानांसह भाग घेतला होता. लक्षात ठेवा. तर सराव दरम्यान I A एफच्या S U thirty M K I लढाऊ विमानांनी आर एम ए एफच्या S U thirty M K M लढाऊ विमानांसह हवाई लढाऊ ऑपरेशन्समध्ये भाग घेतला. ठीक आहे, लक्षात ठेवा. तर मित्रांनो, या सरावाचा मुख्य उद्देश दोन्ही हवाई दलांची परिचालन क्षमता आणि तांत्रिक कौशल्य वाढवणे हा आहे. लक्षात ठेवा. तर मलेशियाविषयी आपण शॉर्टमध्ये माहिती पाहून घेऊयात. राजधानी आहे क्वालालंपूर, लक्षात ठेवा. आणि पंतप्रधान कोण आहेत? अनवर इब्राहिम. कोण आहेत? अनवर इब्राहिम. ठीक आहे. आणि चलन आहे मलेशियाचे मलेशियन रिंगिट. काय आहे? Malaysian ringgit. ठीक आहे. तर दुसरा प्रश्न आहे, दोन हजार चोवीस मध्ये भारताच्या अठ्ठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनाची थीम काय आहे? लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन ए विकसित भारत थीम आहे. काय आहे? विकसित भारत. ठीक आहे. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये माहिती पाहून घेऊयात. तर पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अठ्ठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त थीम विकसित भारत ही आहे, जी दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत स्वातंत्र्याच्या शंभराव्या वर्षात भारताला विकसित राष्ट्रात रूपांतरित करण्याच्या सरकारच्या संकल्पनेचे प्रतिनिधित्व करते. तर विकसित भारत पायाभूत सुविधा, तंत्रज्ञान, शिक्षण आणि आरोग्य सेवा यासारख्या प्रमुख क्षेत्रांमध्ये सर्वसमावेशक प्रगतीवर भर देत असते. लक्षात ठेवा. तर पुढील तिसरा प्रश्न आहे, मानल उपग्रहाच्या प्रक्षेपणासाठी भारताने कोणत्या देशाशी सहकार्य केलेले आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए नेपाळ या देशाशी. लक्षात ठेवा मित्रांनो, कोणत्या देशाशी? नेपाळ या देशाशी. तर नेपाळची आपण शॉर्टमध्ये माहिती पाहून घेऊयात मित्रांनो. तर राजधानी आहे काठमांडू, चलन आहे नेपाळी रुपया आणि सध्याचे राष्ट्रपती कोण आहेत? रामचंद्र पौडेल आणि पंतप्रधान के पी शर्मा ओली आहेत. लक्षात ठेवा. पुढील प्रश्न आहे चौथा, Indian Express P M A Y urban two point O योजनेचे लक्ष्य किती कोटी नवीन घरे बांधण्याचे आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी एक कोटी नवीन घरे बांधण्याचे लक्ष्य आहे. ठीक आहे. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात शॉर्टमध्ये.
Indian Express P M A Y urban two point O योजनेचे एक कोटी नवीन घरे बांधण्याचे उद्दिष्ट आहे. तर P M A Y urban two point O ही योजना E W S, L I G आणि एम आय जी क्षेत्रातील कुटुंबांना परवडणारी घरे देण्यासाठी तयार करण्यात आलेली आहे. तर ज्यामुळे प्रत्येक नागरिकाला दोन हजार अठ्ठावीस ते दोन हजार एकोणतीस पर्यंत कायमस्वरूपी घर मिळेल याची खात्री होईल. लक्षात ठेवा. तर शेवटचा पॉईंट आहे E W S, L I G आणि एम आय जी क्षेत्रातील कुटुंबांचा या योजनेत समावेश आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर पाचवा प्रश्न आहे, भारत आणि कोणत्या देशामध्ये मित्रशक्ती या संयुक्त लष्करी सरावाचे आयोजन करण्यात आलेले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए श्रीलंका. लक्षात ठेवा, ऑप्शन ए श्रीलंका. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. भारत आणि श्रीलंका यांच्यातील मित्रशक्ती या संयुक्त लष्करी सरावाची दहावी आवृत्ती मदुरु ओया येथील श्रीलंकन आर्मी ट्रेनिंग स्कूलमध्ये सुरू झाली, ज्यामध्ये राजपुताना रायफल्सचे एकशे सहा भारतीय सैनिक आणि गजाबा रेजिमेंटचे श्रीलंकन सैनिक सहभागी झाले होते. तर शेवटचा पॉइंट, अर्धशहरी वातावरणात दहशतवादाचा मुकाबला करण्यावर लक्ष केंद्रित करून संयुक्त लष्करी क्षमता वाढवणे हा या सरावाचा उद्देश आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. तर श्रीलंकेविषयी आपण शॉर्टमध्ये माहिती पाहून घेऊयात. राजधानी आहे कोलंबो, श्री जयवर्धनपुरा कोट्टे आणि चलन आहे श्रीलंकन रुपया. सध्याचे अध्यक्ष आहेत रानिल विक्रमसिंघे आणि प्रधानमंत्री कोण आहेत? दिनेश गुणवर्धने. लक्षात ठेवा. पुढील प्रश्न आहे सहावा, एन I R F दोन हजार चोवीस मध्ये कोणती संस्था अव्वल राहिली आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर आहे option A I I T Madras. लक्षात ठेवा, कोणती संस्था? I I T Madras. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. एन I R F दोन हजार चोवीस एकूण श्रेणीमध्ये I I T Madras प्रथम आणि I I S C Bengaluru त्यानंतर आहे. लक्षात ठेवा. तर विद्यापीठ श्रेणीमध्ये I I S C Bengaluru आघाडीवर आहे, त्यानंतर जे एन यू आणि जामिया इस्लामिया आहे. लक्षात ठेवा. तर I I T Madras, I I M Ahmedabad आणि A I I M S Delhi अनुक्रमे अभियांत्रिकी, व्यवस्थापन आणि वैद्यकीय श्रेणीमध्ये अव्वल ठरलेले आहे. यानंतर सातवा प्रश्न आहे मित्रांनो, दोन हजार चोवीस मध्ये सत्याहत्तरव्या लोकार्नो फिल्म फेस्टिवलमध्ये कोणत्या भारतीय अभिनेत्याला जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए शाहरुख खानला. कोणाला? शाहरुख खानला. ठीक आहे. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊया शॉर्टमध्ये. लोकार्नो फिल्म फेस्टिवलमध्ये जीवन गौरव पुरस्कार मिळविणारा शाहरुख खान हा पहिला भारतीय व्यक्ती बनलेला आहे. लक्षात ठेवा.
पुढील प्रश्न आहे आठवा, कोणत्या खेळाडूने जुलै दोन हजार चोवीसचा I C C पुरुष खेळाडूचा महिना पुरस्कार जिंकलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी गस ॲटकिन्सनने. लक्षात ठेवा. तर यानंतर नववा प्रश्न आहे, कोणत्या खेळाडूने जुलै दोन हजार चोवीस साठी I C C महिला खेळाडूचा महिना पुरस्कार जिंकलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी चामरी अटापट्टू. कोण? चामरी अटापट्टू. लक्षात ठेवा. यानंतर दहावा आणि शेवटचा प्रश्न आहे मित्रांनो, दरवर्षी आंतरराष्ट्रीय युवा दिवस कधी साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए बारा ऑगस्ट रोजी साजरा केला जातो. कोणता दिवस? आंतरराष्ट्रीय युवा दिवस. लक्षात ठेवा. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये माहिती पाहून घेऊयात. आंतरराष्ट्रीय युवा दिवस दरवर्षी बारा ऑगस्ट रोजी साजरा केला जातो. हा दिवस तरुणांचे महत्त्वपूर्ण योगदान आणि त्यांच्या समस्यांवर लक्ष केंद्रित करण्यासाठी साजरा केला जातो. याची सुरुवात दोन हजार मध्ये झाली आणि तेव्हापासून हा दिवस युवकांच्या विकासासाठी आणि त्यांच्या हक्कांच्या समर्थनार्थ साजरा केला जातो. लक्षात ठेवा. मित्रांनो, खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि प्रश्न असा आहे, नुकतीच भारताच्या कॅबिनेट सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? आणि मित्रांनो, तुम्हाला जर या प्रश्नाचे उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करा. तसा हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. ज्यांना ज्यांनी कालचा व्हिडिओ मन लावून पाहिला असेल त्यांना नक्कीच या प्रश्नाचे उत्तर येईल अशी मी अपेक्षा करतो. आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला मित्रांनो, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.